नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका. मग चला तर जाणून घ्या महाराष्ट्राचे सोयाबीन बाजार. आज आलेला सोयाबीन बाजार भाव. पहिली बाजार समिती लासलगाव सोयाबीन लोकल, आवक दोनशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एकतीस रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर सोयाबीन लोकल, आवक तीनशे अकरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे एक्केचाळीस रुपये क्विंटल. छत्रपती संभाजीनगर कांदा लोकल, आवक चौसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे नव्वद रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल, आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे दहा रुपये क्विंटल. तुळजापूर सोयाबीन लोकल, आवक चाळीस क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. मानोरा सोयाबीन लोकल, आवक तीनशे अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे छत्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल, आवक एकशे नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. राहता सोयाबीन लोकल, आवक अठ्ठावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एक्क्याऐंशी रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालकेट सोयाबीन हायब्रिड, आवक एकशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे अकरा रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे नव्याण्णव रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक चौदाशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे आठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे सहासष्ट रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक सत्तावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे शहाण्णव रुपये क्विंटल. मेहकर सोयाबीन लोकल, आवक नऊशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा पांढरवान, आवक एकशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे एकवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. लातूर मुरुड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक बाराशे एकोणतीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे सत्तर रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक चारशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक सत्तावीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार बारा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचं वाण पिवळा, आवक बाराशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. बीड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक चौदा क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे साठ रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचं वाण पिवळा, आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. वर्धा सोयाबीनचं वाण पिवळा, आवक तेरा क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. भोकर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोन क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार नऊशे साठ रुपये क्विंटल, जास्तीचा दर पाच हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. हिंगोली कनेगाव नाका सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचं वाण पिवळा, आवक बावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे चाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. वणी सोयाबीनचं वाण पिवळा, आवक दोनशे एकावन्न क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. जामखेड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक अडतीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल. गेवराई सोयाबीनचं वाण पिवळा, आवक चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. परतूर सोयाबीनचं वाण पिवळा आवक पाच क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचं वाण पिवळा आवक एकशे सात क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. लोणार सोयाबीनचं वाण पिवळा आवक आठशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे अठरा रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सदोतीस रुपये क्विंटल. वरोडा शेगाव सोयाबीनचं वाण पिवळा आवक पाच क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर तीन हजार शंभर रुपये क्विंटल. नांदगाव सोयाबीनचं वाण पिवळा आवक तेवीस क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकोणऐंशी रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचं वाण पिवळा आवक दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. किल्लेदारोड सोयाबीनचं वाण पिवळा आवक एक क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकतीस रुपये क्विंटल. केज सोयाबीनचं वाण पिवळा आवक पंधरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार नऊ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. चाकूर सोयाबीनचं वाण पिवळा आवक चौऱ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे सत्तावीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे चाळीस रुपये क्विंटल. औराद शहाजानी सोयाबीनचं वाण पिवळा आवक एकशे शहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे बावन्न रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे सत्तर रुपये क्विंटल. मुखेड सोयाबीनचं वाण पिवळा आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल. उमरगा सोयाबीनचं वाण पिवळा आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण दर चार हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार एकशे एकावन्न रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचं वाण पिवळा आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. पूर्णा सोयाबीनचं वाण पिवळा आवक सहा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पस्तीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार दोनशे एकावन्न रुपये क्विंटल. पाथरी सोयाबीनचा वाण पिवळा आवक एक क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नेर परसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा आवक एकशे चार क्विंटलची, कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे शहात्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार तीनशे तीस रुपये क्विंटल. बाबुळगाव सोयाबीनचा वाण पिवळा आवक आठशे त्रेपन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे वीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार चारशे पंचेचाळीस रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा आवक पंचावन्न क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल. सिंधी सेलू सोयाबीनचं वाण पिवळा, आवक एकशे चार क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर चार हजार शंभर रुपये क्विंटल. तरी होते एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन सोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.